तर चला आता आली आहे घरी. बघा वाजले किती, 3 वाजून 10 मिनटं झाले. बरोबर आमचं काम 2:30 वाजता झालं. आज काय मी स्टॉलवर गेली नाही. आज माझे मिस्टर आणि माझे मोठे भाऊजी गेले, कारण आज आहे पहिला गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला आणि मला घट बसवायचं आहे, माझ्या बहिणीला पण घट बसवायचं आहे. मग आम्ही फटाफट जेवण आवरून घेतलं, त्याच्यानंतर खिचडी बनवली, खिचडी खाऊन घेतली आणि मग बाकीचे परत कामं होते ते आवरून घेतलं आणि मग मी आली माझ्या घरी. आता नेत्रा मॅडमनी फक्त तिचं काम केलं आहे, म्हणजे पुसापुशीचा, बाकीचं लादी पुसायचं बाकी आहे आणि देवाची भांडीसुद्धा घासायची. देवपूजा तर तिने सकाळी केली, पण तिने फुलं नाही घातले देवांना. तर मी पण घाईघाईमध्ये होती, सकाळी मला जायचं होतं जेवंतीला मदतीला, त्यामुळे मी काय पूजा नाही केली. मी तिला बोलली तू पूजा कर, फक्त देवबत्ती कर करून. पूजा म्हणजे तिने फुलं नाही घातली देवाला. हे बघा, फक्त दिवा लावलाय, पण तुपाचा दिवा लावलाय. आणि आता मी संध्याकाळी करेलच तशी पूजा. तर चला आता सर्वात पहिला आधी घर आवरून घेते. आल्या आल्या आधी स्टँड बंद करून घेतला कपड्यांचा, कारण मी देवीचा घट इथे बसवणार आहे, इथे म्हणजे इथे मांडणार आहे देवीचा घट. तर पहिले आता सर्वात पहिला आधी घर आवरून घेते. तर बेडवरची चादर काढली ती मला चेंज करायची आहे, कचरा मारून घ्यायचा आहे, लादी पुसायची आहे, भांडी घासायची आहे, बाहेर हळदीचं लेपन करायचं आहे. सर्वे कामं आहे आज, भरपूर कामं आहे. आणि आता वाजले 3:15. तर चला आता कामं करूया, स्टँडला मोबाईल लावूया आणि फटाफट थोडं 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 काम दाखवते तुम्हाला. तर चला आता मिस्टर आले आणि आम्ही बनवलेली खिचडी मी त्यांच्यासाठी आणलेली होती. त्यांचा पण उपवास आहे, नेत्राचा पण उपवास आहे. नेत्रा तर खाऊन गेली साबुदाणा वडा आणि मिनी पण म्हणजे मला पण दिलेला होता, तुम्ही खाल्लेला, फक्त त्यांनी खाल्लेलं नव्हतं. आणि त्याचा उपवास ना एकदम भारी असतो. तो म्हणतो उपवास असेल ना तर काय खायचं नाही, असं थोडी आहे, घरातले कामं पण करायचे असतात ना, खाऊन पिऊन उपवास पकडायचा असतो. त्यांना उपवास देतेच. हे घ्या.
पाणी दे.
तर चला मिस्टर आले, त्यांना दिली मी खिचडी आणि ह्याच्यानंतर माझे बाकीचे कामं. आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. मेन गोष्ट सकाळी ना मी माझी आंघोळ केली आणि तशीच मी गेली बहिणीकडे. म्हणजे या लोकांसाठी मी काय नाश्ता बिष्टा काय बनवत नाही आता, फक्त चाय बनवते, दूध गरम करते आणि घरी म्हणजे तिथे जाते, कारण तिथे जेवण बनवणं गरजेचं आहे. स्टॉलवर 12च्या आधी करायचं असतं आणि मी आणि माझी बहीणच करते, म्हटलं तर आमच्या दोघांवर ही जबाबदारी आहे. तर इथे घरी मी आली 2:30-3 वाजता आली आणि त्याच्यानंतर मग घर आवरायला घेतलं. सर्वात पहिला कचरा मारला, लादी पुसून घेतली आणि मग भांडी घासायची होती, ती भांडी घासून घेतली. आता इथे सर्वात पहिला मी ना घर आवरून झाल्यानंतर मी हळदीचं लेपन घेते करून, कारण आजचा दिवस खूप खूप छान दिवस आहे आणि आजच्या दिवशी हळदीचं लेपन तर बाबा पाहिजेच. म्हणून बघा खूप सुंदर आणि छान हळदीचं लेपन मी करून घेतलं आहे बाहेर दरवाजाच्या इथे. आता मी लादी पुसून घेते. आज काय केलं, थोडं हळद मीठ टाकलं आहे म्हणजे लादी पुसताना. इथे सर्व आवरून झाल्यानंतर सर्वात पहिला आधी मी देवपूजा करून घेतली आहे, उमराट्याची पण पूजा करून घेतली आणि आता मी बसवणार आहे माझ्या देवीचा घट. तर आता नेत्रा मॅडम आलेली होती, तर तिने तसं ती फ्रेश झाली आणि त्याच्यानंतर ती मला मदतीला लागली. त्याच्यानंतर तिने रांगोळी काढून दिली आणि मग मी दोन्ही साईडला समया लावून घेतल्या तेलाच्या आणि त्याच्यानंतर चौरंग घालून घेतलं त्याच्या लाल कपडाला. सर्वात पहिला आधी समई लावल्यावर त्यांची पूजा करून घेतली, हळद कुंकू लावून फुलं घेतले. आणि जास्ती काय मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, कारण व्हिडिओ करायचं खूप मन करतं आणि त्याच्यानंतर केल्यानंतर एडिटिंग करायलाच मला खूप टाईम लागतो. तर बघा इथे मी टिटवाळ्याला गेलेली ना, तेव्हा मी ह्या गणपती बाप्पाची सुपारी म्हणून असं आणलेलं होतं. तर सुपारी आता आणतच नाही, रेडीमेड सुपारी भेटते ते आणत नाही, तिथेच म्हणजे सुपारीमध्येच गणपती बाप्पांचं रूप आहे, तर त्याच सुपारीची मी पूजा करते आणि मला खूप आवडतं. तर आता इथे देवीची तयारी करते. मी डायरेक्ट कलश चौरंगवर ठेवत नाही. सर्वात पहिला आधी कलशची तयारी मी ना छोट्या चौरंगवर करून ठेवते आणि त्याच्यानंतर मग देवीची तयारी करते. आणि मग देवीची तयारी झाल्यानंतर मग मी दुसऱ्या चौरंगवर देवीचं घट मांडते. तर हा मुकुट माझा गेल्या वर्षीचाच आहे. त्याला मी म्हणजे गोल्डन होता तो, त्याला मी पावडर कोटिंग करून घेतलेलं, गेल्या वर्षीच केलेलं आहे. या वर्षी मी मुकुट काहीच आणलं नाही आणि हा नारळ मात्र आणलेला होता. बाकी आपले 5 फळं 5 पानं हे तर आणून ठेवलेलंच होतं मी. त्याच्यानंतर मी मस्तपैकी आता देवीला छान सजवलं आणि सजवताना जास्ती व्हिडिओ केला नाही, करून खूप टाईम लागतो देवीला सजवायला आणि मला देवीला सजवायला खूप आवडतं, मला आणि नेत्राला. मग नेत्रा एकदा सांगेल असं झालं, मग मी सांगेल असं झालं, त्यामुळे मी आधी सजून घेते आणि त्याच्यानंतर सजून झाल्यावरच मी देवीला तिच्या जागेवर ठेवते, म्हणजे चौरंगवर ठेवते. आणि बघा आता किती भारी वाटते ना इथे माझी आता छानपैकी देवीचं घट मांडून झालं आहे, पूजा करून झाली आहे. आता मी मस्तपैकी आरती करून घेते. दोघी माझ्या मागे आहे आरती बोलायला. तर इथे देवीचे गाणे पण लावलेले होते, म्हणून मी माझाच आवाज लावून तुम्हाला सांगते की मी कशी काय पूजा केली. इथे देवीसाठी दिवेत बनवलेलं डाळ भात भाजी चपाती शिरा बनवलेलं पापड आणि पुढे तर माझा आवाज आता ऐका तुम्ही.
आता आजचा दिवस खरंच खूप सुंदर गेला आणि जरासुद्धा थकवा जाणवला नाही. एवढं उपवास असून सुद्धा मस्तपैकी स्टॉल म्हणजे जेवणाला गीताला मदत केली, परत घरी येऊन कामं केले, देवीचं घट व्यवस्थित मांडलं, खूप छान वाटलं. जेवणसुद्धा झालं, पण एवढंच की थोडं लेट झालं आहे, कारण आता वाजले रात्रीचे 11:30 आणि आता आम्ही उपवास सोडतो. तर चला आता जेवून घेते. इथेच ब्लॉग माझा एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला. Bye bye, good night.